नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
VITA येथील शशिकांत उर्फ कांतीलाल शंकर गडदरे, वय वर्ष 48, राहणार कुंडल रोड, भवानीनगर यांचे मंगळवार दिनांक 6 ऑगस्ट रोजी अल्पशा आजाराने दुःखद निधन झाले आहे. शशिकांत गडदरे हे सर्वसामान्य कुटुंबातील असून यांच्या पश्चात पत्नी, एक विवाहित भाऊ, 3 मुली, एक मुलगा व नातवंडे असा परिवार आहे. शशिकांत गडदरे यांचा रक्षा विसर्जनाचा कार्यक्रम गुरुवार दिनांक 8 ऑगस्ट रोजी सकाळी 8:30 वाजता कुंडल रोड, भवानीनगर येथे होणार आहे. गडदरे परिवारावर अचानक दुःखाचा डोंगर कोसळल्याने परिसरामध्ये हळहळ व्यक्त होत आहे. पैलवान रुपेश शिंदे, शिंदे पवार, गडदरे पवार यांच्यासह भवानीनगर येथील ग्रामस्थ यांच्या दुःखामध्ये सहभागी असून या परिवारास दुःखातून सावरण्याची शक्ती देवो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करण्यात आली. Ramesh Jadhav, 7 Star News, Vita.